नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण नवरात्रीचे नऊ दिवस देवीला कुठला भोग म्हणजे नैवेद्य दाखवावा आणि कुठली घटमाळा घालावी हे पाहिले. तर आज आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे महत्त्व व फायदे बघणार आहोत. दुर्गा सप्तशती या ग्रंथात देवीची स्तुती व वर्णन केलेले आहेत. नवरात्रीच्या पवित्र काळात दुर्गा सप्तशतीचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. बघा, दुर्गा सप्तशतीच्या एक ते तेरा अध्यायाचे वेगवेगळे महत्त्व आहे. दुर्गा सप्तशती दुर्गा सप्तशतीची सुरुवात आपण देवी कवच क देवी कवच या क देवी कवच याने करतो. देवी कवच वाचल्याने नव नकारात्मकता दूर होऊन प्रगती होते. त्यानंतर अर्गला स्तोत्र वाचल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि यश मिळते. तसंच त्यानंतर जे किलक स्तोत्र आहे ते वाचल्याने भय व चिंता, नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि हे सिद्धिप्राप्तीसाठी मानले जाते. तसेच त्यानंतर रात्रीसूक्त आहे, जे रात्रीसूक्त वाचल्याने मानसिक शांती व शक्तीची वाढ होते. त्यानंतर अध्याय जो आप आपला नवरा दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय तो वाचल्याने सर्व प्रकारच्या चिंता, त्रास आणि अडथळे दूर होऊन व्यक्तीला यश व समृद्धी प्राप्त होते. तसेच दुर्गा सप्तशतीचा दुसरा अध्याय वाचल्याने भक्तांना शत्रूं शत्रूंपासून संरक्षण मिळते, घरात सुख समृद्धी नांदते, नकारात्मकता ऊर्जा दूर होते. दुर्गा सप्तशतीचा तिसरा अध्याय वाचल्याने देवी महालक्ष्मीच्या शक्तीची आणि तिच्या महिमाची स्तुती होते, जी शत्रूंना पराभूत करते. वाचकाची आध्यात्मिक आत्मशक्ती वाचकाला आत्मशक्ती मिळते. दुर्गा सप्तशतीचा चौदा अध्याय चौथा अध्याय वाचल्याने भक्तांना देवीचे दर्शन घेण्याचे भाग्य प्राप्त होते, ज्यामुळे जीवनातील अडथळ अडचणी दूर होतात. दुर्गा सप्तशतीचा पाचवा अध्याय वाचल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना देवीचे आशीर्वाद मिळतात. दुर्गा दुर्गा सप्तशतीचा सहावा अध्याय वाचल्याने दुःख, दारिद्र्य आणि भय दूर होते. दुर्गा सप्तशतीचा सातवा अध्याय वाचल्याने सौभाग्य प्राप्त होते, दुःख आणि भय नाहीसे होऊन प्रयत्नांमध्ये यश मिळते. दुर्गा सप्तशतीच्या आठ आठव्या अध्याय वाचल्याने विशेष अध्यायाचे विशेष महत्त्व आहे, कारण तो साधकाच्या जीवनातील अडचणी दूर करतो. दुर्गा सप्तशतीचा नववा अध्याय वाचल्याने अनेक फायदे आहेत. हा पाठ एक कल्याणकारी कवचासारखा काम करतो आणि मनोकामना पूर्ण करतो, तसंच भक्तांचं रक्षण करतो. दुर्गा सप्तशतीतील दहावा अध्याय वाचल्याने देवीचा आशीर्वाद मिळतो आणि शत्रूंवर विजय मिळतो आणि सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून संरक्षण होते. विशेषतः नवरात्रीमध्ये हा अध्याय वाचल्याने समृद्धी प्राप्त होऊन सर्व इच्छा पूर्ण होतात. दुर्गा सप्तशतीचा अकरावा अध्याय वाचल्याने नकारात्मकता दूर होते, सर्व संकटे नष्ट होतात, जीवनात यश आणि सौभाग्य मिळते. दुर्गा सप्तशतीचा बारावा अध्याय वाचल्याने म्हणजे बारावा अध्याय म्हणजे फलश्रुती होय. बारावा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने पापांचा नाश होतो, भक्तांची इच्छा पूर्ण होतात, आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. दुर्गा सप्तशतीचा तेरावा अध्याय वाचल्याने जीवनातील सर्व समस्या, त्रास आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊन आनंद, समृद्धी आणि यश प्राप्त होते. दुर्गा सप्तशती येथील तंत्रोक्त सूक्त, देवीचे तंत्रोक्त सूक्त सूक्त वाचल्याने व्यक्तींमध्ये शक्ती निर्माण होऊन आरोग्य सुधारते. त्याच्यानंतरचे प्राधानिक रहस्य वाचल्याने आध्यात्मिक उन्नती मिळते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनोकामना पूर्ण होतात. तसंच वैकृतिक रहस्य वाचल्याने जीवनात आनंद, समृद्धी, धनधान्य प्राप्त होते, तसेच मोक्ष मिळण्यास मदत होते. दुर्गा सप्तशतीतील मूर्ती रहस्य वाचल्याने देवीचा आशीर्वाद मिळतो, पापांपासून मुक्ती मिळते. दुर्गा सप्तशतीतील प्र क्षमाप्रार्थना वाचल्याने दुर्गा सप्तशती पाच वा वाट वाचताना आपल्याकडून काही जर चुका झाल्या असतील तर त्या माफ होऊन माफ होतात व अपूर्णतेबद्दल देवीकडे क्षमा मागितली जाते. त्यामुळे पाठ अधिक शुद्ध आणि फलदायी होतो. अशा प्रकारे दुर्गा सप्तशती पाठाचे महत्त्व आहे. नवरात्रीसारख्या पवित्र काळात दुर्गा सप्तशतीचे पठण विशेषतः शुभ आणि फलदायक मानले जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.